पुण्याच्या मावळ तालुक्यात 5 वर्षांच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. यानंतर पोलिसांनी या प्रकरणातील आरोपीला अटक केली आहे. 32 वर्षीय आरोपी पीडित मुलीच्या घराजवळच राहत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या घटनेनंतर मावळ परिसरात खळबळ उडाली असून लहान मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आला आहे. 14 डिसेंबरला 5 वर्षीय मुलगी आपल्या घराबाहेरून बेपत्ता झाली होती. नातेवाईकांनी तिचा परिसरात शोध घेतला, मात्र ती कुठेच सापडली नाही. यानंतर नातेवाईकांनी पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी परिसरातील CCTV आणि शेजारच्यांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे मुलीच्या घराजवळ राहणाऱ्या आरोपीला ताब्यात घेतलं. आरोपीची कसून चौकशी केल्यानंतर त्याने मुलीच्या हत्येची कबुली दिली आहे. या प्रकरणी पॉक्सो कलम 4, 6, 8 आणि 12 अंतर्गत लैंगिक अत्याचार आणि हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल रात्री साधारणतः 11:30च्या दरम्यान पोलीस स्टेशनला कॉल पडला की एका मुलीला, लहान मुलीला, 5 वर्षीय मुलीला किडनॅपिंग करण्यात आलेलं आहे. आणि शोध घेतल्यानंतर संशयावरून आम्ही याच्यातील एक आरोपी समीर कुमार मंडल, वय 32 वर्षे, राहणार उर्शे कारकेचाळ, तो जय हिंद कंपनीत नोकरी करतो. तो निर्भयतेच्या बाजूलाच पाठीमागच्याच रूममध्ये राहतो. तर त्याच्याकडून त्याला संशयावरून ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली, तसेच शोधाशोध घेतली. आमचे RCP पण होती. त्यानुसार शोधाशोध केल्यानंतर आम्हाला त्याने त्याला विश्वासात घेतलं. त्याने सांगितलं की मी मुलीला गळा दाबून मारतो, कबुली दिली, मारलेला आहे आणि ती जागा दाखवतो. त्यानुसार आम्ही ते निर्भयता आम्हाला मुहूर्त अवस्थेत तिथे मिळून आली. ते तर आमचे पथक, फॉरेन्सिक लॅब, फॉरेन्सिकची लॅब, तसेच फिंगरप्रिंट आणि आमच्या सगळे क्राईमचे DCP साहेब वगैरे सगळ्यांनी जाऊन आम्ही ते मेमोरंडम करून ते ताब्यात घेतलं आहे आणि YCMला पुढील पोस्टमार्टमसाठी आणि पुढील मेडिकल तपासासाठी YCMला पाठवलेलं आहे निर्भयतेचे.